बिनजोडचा बादशाह, पब्लिकचं भिताड, हिंदकेसरी मथुर. मथुर सज्ज आहे पुन्हा एकदा हिंदकेसरी मैदान गाजवायला. पुसेगाव हिंदकेसरी. पायरा नक्की कोण असेल, कोणत्या गटामध्ये पळताना दिसेल? तर मित्रांनो, मथुर आपल्याला गट क्रमांक 24 तास क्रमांक 8वरती पळताना दिसणार आहे. पायरा नक्की कोण असेल? तर मथुरसोबत आपल्याला साखरवाडीचा बावऱ्या 100% पळताना दिसणार आहे. तर नक्कीच मित्रांनो, गट क्रमांक 24 तास क्रमांक 8वरती मथुर आणि बावऱ्या सज्ज आहेत पुसेगाव हिंदकेसरी मैदान गाजवायला. या मैदानासाठी मथुर आणि बावऱ्याला खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, गेल्या वर्षी याच मैदानात मथुरसोबत आपल्याला कॉकटेल पळताना दिसला होता आणि गुलालाचा मानकर झाला होता. यावर्षी देखील पुन्हा एकदा हिंदकेसरी मानकर होईल का? कमेंट करून नक्कीच सांगा. सात मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये. मथुर आणि बावऱ्याला या मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, तुमचं मत काय? मथुर एक नंबर करेल का?